जय भारत, मी अमोल जगदानी. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौदावी जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते आणि ती होत आहे. पण त्या अनुषंगाने ती जयंती कशी असावी, कशा स्वरूपाची असावी, या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत प्रकाश काशीळकर सर. सर, तुमचं स्वागत आहे चर्चेमध्ये. मुद्द्यावरती येतो की आपण जर पाहिलं तर आजच्या काळामध्ये थोडंसं आपण पाठीमागे गेलो तर पूर्वी जयंत्या ह्या पूर्वीच्या काळामध्ये मला वाटतं पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास आपण घेतलं तर बैलगाडीमध्ये जयंतीची मिरवणूक निघायची. आज थोडंसं परिवर्तन झालेलं आहे. आज त्या जयंत्या मोठ्या मोठ्या ट्रकमधून जातात, हॉलिजन असते, मोठमोठे देखावे असतात, मिटिंगा जसे असते आपल्या असतात त्या मिटिंगा सुद्धा बाहेरच्या ऐवजी ए सी हॉलमध्ये होतात, आपले कार्यक्रम सुद्धा मोठ्या मोठ्या हॉलमध्ये होतात. हे कुठेतरी परिवर्तनाची बाजू आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. पण जयंती कशा स्वरूपाची असावी आपण या अनुषंगाने चर्चा करतो आहे. परिवर्तन असावं हे माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
प्रथम मी युवा संघर्ष चॅनेलचे आदरणीय अमोल जगदानी सर यांचं विशेष आभार व्यक्त करतो आणि मला निमंत्रित तुम्ही केलं त्याबद्दल प्रथम मी अतिशय मनापासून आपणास जयभीम करत आहे. जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण देश विदेशामध्ये विशिष्ट असं एक माहोल ठरलेलं आहे, परंतु आंतरराष्ट्रीय लेवलला आणि भारतामध्ये जरा फरक आहे. भारतामध्ये अति उत्साह आहे आणि परदेशामध्ये बाबासाहेबांच्या शिक्षणाच्या प्रती त्यांना आदरांजली दिली जाते आणि भारतामध्ये बाबासाहेबांना फक्त भावनिकतेला घेऊन त्यांच्या प्रती श्रद्धेपोटी
सहमत आहे.
ह्या जयंती होत असतात. आणि त्या जयंतीची सुरुवात ही एकोणीसशे सत्तावन्न पासून सुरुवात झालेली आहे.
तुम्ही म्हणजे या गोष्टीची सहमत आहात की बाबासाहेबांची जयंती ही भावनिक होते, विचारांची नाही.
काही प्रमाणात होते,
बर.
पण अपवाद नियम ठरत नाही.
हम्म.
म्हणजे भारताच्या एका दोन राज्यामध्ये, एका दोन गावामध्ये खऱ्या अर्थाने जयंती होते. प्रबोधन मालिका असते, प्रशिक्षण शिबिर होतात, आरोग्य शिबिर होतात होत असतात, संविधानाचं वाचन होतं, परंतु ही व्यापक स्वरूपाचं नाही.
हम्म. बर. बर. हम्म. हम्म. अगदी.
त्यामुळं जयंत्या करणं हा उद्देश नसला पाहिजे,
बरोबर.
तर उद्देशासाठी जयंती पाहिजे. आणि त्याचा प्रमुख उद्देश काय असला पाहिजे? राष्ट्रहित, समाजहित आणि धम्महित. कारण बाबासाहेबांनी जो धम्म दिलाय त्या धम्माचं पण हित झालं पाहिजे, अर्थात मानवतावाद निर्माण झाला पाहिजे, कारण तो धम्मानं समतेचं प्रतीक आहे.
अगदी. अगदी. अगदी.
राष्ट्राचं हित असलं का पाहिजे?
हम्म.
तर आपण राष्ट्राचे घटक आहोत आणि राष्ट्रातील सर्व नागरिक हे गुणागोविंदांना राहावेत, त्याप्रती तुमचं हित असलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि ज्या समाजातून आपण लहानाचं मोठं झालो तर समाजाचं पण हित असलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं समाजाचं, राष्ट्राचं आणि धम्माचं जर हित असेल तर हा बहुजन समाज नक्कीच अनुयायी व्हायला तयार असतील. परंतु जे बाबासाहेबांचे खऱ्या अर्थानं अनुयायी आहेत त्यांनी जे काही प्रोग्राम करतात त्यांना जसं वाटतं त्यांच्या विचाराला फारसं बहुमत मिळत नाही.
काय कारण असेल सर, काय वाटतंय? आणि हे बदलायचं असेल तर काय बेसिक मुद्दे असेल बाबासाहेबांच्या आपल्या जयंतीमध्ये घ्यायचे तर?
नाही, प्रथम गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बाबासाहेबांनी स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा, व्यक्तिपूजा करण्यापेक्षा मी ज्या कामासाठी माझं आयुष्य खर्च करत आहे ते ध्येय तुम्ही पुढे घेऊन जा.
अगदी.
तुम्ही व्यक्तीला मोठं करू नका, कारण व्यक्ती मरतो,
आणि महापुरुषांना व्यक्तिपूजा मान्य नाही.
मान्य नाही, त्याचा जय जयकार त्यांना मान्य नाही.
हम्म.
कारण की बाबासाहेबांनी फुलेंना गुरु मानलं, संत कबीरांना गुरु मानलं आणि तथागत गौतम बुद्धांना गुरु मानलं.
हम्म.
म्हणून म्हणून काही त्यांनी फक्त त्यांच्या जयंती संपन्न करण्यात त्यांनी त्याचा वेळ वाया घालवला नाही.
हम्म.
मग आपण बाबासाहेबाला गुरु मानतोय आणि जयंतीपुरतं एकत्र येणारा समाज कधीही क्रांती करत नाही.
बरोबर.
म्हणजे वर्षभर सामाजिक द्वेष, राजकीय द्वेष, धार्मिक द्वेष, व्यक्तिद्वेष, गट तट ह्यावर चर्चा आणि फक्त जयंतीपुरतं मर्यादित एकत्र येणं, तो समाज कधीही प्रगती करू शकत नाही. जयंतीमध्ये पहिली गोष्ट शिस्त असली पाहिजे.
पहिला मुद्दा शिस्त.
जिथं शिस्त असते तिथं शांतता असते, जे बुद्धांनी आम्हाला शांतीचा संदेश दिलेला आहे.
अगदी. समजलं.
आणि जिथं शांती आहे तिथं ज्ञान येतच, आणि जिथं ज्ञान आहे तिथं प्रगती असते, आणि ज्यांची प्रगती होते तेच नेतृत्व करतात.
प्रगती.
म्हणजे बाबासाहेब लिखाण करताना अक्षरशः सुई पडली तरी आवाज, म्हणजे त्यांना जाणवत पण नव्हतं की माझ्या शेजारी कप आहे. एवढी सायलंट, एवढी शांतता, म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे ज्ञान आलं.
भयानक शांतता.
मग जर ते ह्या गोष्टीला महत्व देत असतील तर आम्ही देखील जयंती साजरी करत असताना तिथं शिस्त, ज्ञान, तिथं तुमचा वक्तशीरपणा, तिथं तुमची सृजनशीलता ही समाजाला दिसली पाहिजे, बहुजन समाजाला दिसली पाहिजे आणि तुम्ही तुमची सावली निर्माण केली पाहिजे.
अगदी. अगदी.
आणि एकदा का तुम्ही तुमच्या विचारानं सावली निर्माण केली तर त्या सावलीमध्ये अनेक लोक येतात.
अगदी.
त्यामुळे मी तरुणांना या निमित्तानं सांगेन की तुम्हाला जो शिका संघटित व्हा संघर्ष हा संदेश दिलेला आहे त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. बाबासाहेबांनी जी गोष्ट तुम्हाला करायला सांगितली होती त्या संदर्भात तुम्ही कधीही मिटिंग घेत नाही, पण जी गोष्ट तुम्हाला करू नका सांगितली त्यासाठी तुम्ही मिटिंग घेताय, पोलीस स्टेशनला जाता, परवानगी घेता, तर हे कुठेतरी चुकीचं आहे, थांबलं पाहिजे.
फर्स्ट एज्युकेशन तीच करतात. हम्म. हम्म. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. सर, मला एक गोष्ट आठवते याच अनुषंगाने की मागे तुम्ही एकदा म्हटलं होता की जयंती कशा स्वरूपाची असावी, तर आपल्यामधून कुठले तरी एम पी एस सी विद्यार्थी आणि यू पी एस सी विद्यार्थी हे निवडून यावे, जिंकून यावे किंवा पास होऊन यावे आणि पूर्ण गावाने त्याची मिरवणूक काढावी, ही खरी जयंती बाबासाहेबांची असेल.
हो नक्कीच, कारण की आत्ता जर संपूर्ण देशभरामध्ये जर आपण बघितलं तर आत्ता जो बौद्ध आहे समाज तो काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही.
अगदी अगदी.
ना त्यांच्याजवळ मुबलक शेती आहे, ना उद्योग आहेत, ना पॉलिटिकलमध्ये त्यांचं प्रस्थापित आहेत ते. फक्त त्यांच्याकडे शिक्षण हाच एक पर्याय आहे. मग त्या शिक्षणाचा आधार घेऊनच तुम्हाला माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा पटकवायच्या आहेत.
बरोबर.
म्हणजे खालचा दगड डोंगरावर घेऊन जाणं अवघड आहे, पण वर वरनं दगड खाली सोडणं फार सोपं आहे.
अगदी.
आणि जे बाबासाहेबांनी केलं, त्यामुळं बाबासाहेबांनी पहिल्यांदा शिक्षणाला महत्व दिलं. म्हणून आजच्या देखील तरुणांनी जयंती केलीच पाहिजे, जल्लोष केलाच पाहिजे, पण त्याचबरोबर तुमच्या गुणवत्तेचं काय, तुमच्या मेरिटचं काय, त्याचाही विचार केला पाहिजे.
अगदी.
तुम्ही म्हणत असाल की अनेक तरुण म्हणतात की वर्षातून एक जयंती आहे, नाचलं गाचलं तर काय होतं. मी सहमत आहे, परंतु त्या नाच गाण्यामध्ये, त्या डान्समध्ये जर दोनशे तरुण असतील तर त्या दोनशे मध्ये किमान दीडशे दीडशे पदवीधर पाहिजेत, ग्रॅज्युएट झालेली मुलं पाहिजेत, दोन चार लेखक पाहिजे, पत्रकार पाहिजेत, स्पोर्टमध्ये असणारे पाहिजेत, साहित्यिक क्षेत्रातले असले पाहिजेत, गायन क्षेत्रातले असले पाहिजेत, फिलॉसॉफर असले पाहिजेत.
अगदी. बरोबर.
आणि ते दोनशेच्या दोनशे लोक हे पूर्ण बावीस प्रतिज्ञेचं पालन करणारे असले पाहिजेत.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि मग त्यांना ती नैतिकता आहे. म्हणजे एखादा वकील जेव्हा परीक्षा पास होतो तेव्हा त्याचा जल्लोष होतो, आपण टीव्हीवर बघतो, त्याला तो नैतिक अधिकार आहे.
बरोबर.
आज इथं प्रतापसिंह नगरामध्ये देखील दोन एम पी सी मधनं आणि एक यू पी सी मधनं एक मात एक मातंग समाजाचे आणि बौद्ध समाजाचे काही तरुण तरुणांचं सिलेक्शन झालं. तिथल्या वस्तीनं त्यांची घोड्यावर वरात काढली, ती खरी जयंती.
जयंती.
त्यामुळे ह्याकडं तरुणांनी लक्ष दिलं पाहिजे, प्रॉपर गोष्टीवर लक्ष केलं पाहिजे, प्रॉपर पॉप्युलरिटीवर नाही पाहिजे. त्यामुळे आपल्याकडं जयंती झाल्यानंतर सहा डिसेंबर पर्यंत विशेष कार्यक्रमच नसतात. त्यामुळे जयंतीपुरता अभ्यास करणं आपण मेरिटमध्ये येणार नाही, त्यामुळे आपल्याला रोज अभ्यास करावा लागला.
म्हणजे असं म्हणायला काही हरकत नाही की एक दिवस बाबासाहेबांनी जयंती करा नाचून, पण तीनशे चौसष्ट दिवस हे वाचून साजरे करा.
नक्कीच
त्यामुळे परिवर्तन व्हायला काहीच हरकत नाही.
होणारच आणि होणारच, कारण की ज्या अर्थी तुम्ही करमणुकीला ज्ञानाचं स्वरूप येईल त्यावेळेस लोक किंवा त्यावेळेस संपूर्ण देश, म्हणजे आज माझ्याकडे बघताना बाबा मी ग्रामीण भागात नेऊन लेखक झालो, आज मला कॉलेजचे प्राध्यापक मला परवानगी घेऊन, माझी पूर्ण परवानगी घेऊन माझं नाव टाकून मला तिथं बोलवलं जातं. जर मी केवळ नाचत बसलो असतो तर आज मी माझ्या कॉलेजवर माझी व्याख्यान झाली नसती ना.
अगदी.
म्हणूनच विद्यार्थ्यांनी, तरुणांनी ज्ञानाकडं, शिक्षणाकडे प्रचंड लक्ष दिलं पाहिजे, तरच हा बहुजन समाज तुमच्या जवळ येईल. अन्यथा तुमचा गोंधळ गोंगाट पाहून तो एक इंच पण तुमच्या जवळ येणार नाही.
सर, या ज्ञानाच्याच अनुषंगाने मला गोष्ट आठवते. आपल्याला माहिती आहे की एकशे बावन्न देशांच्या वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते या देशांमध्ये. अमेरिकेसारख्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर the symbol of knowledge, ज्ञानाचं प्रतीक म्हणून त्यांना संबोधलं जात आहे. पण हेच ज्ञान भारतामध्ये कुठेतरी कमी पडते असं वाटतंय.
नक्कीच.
पंच्याण्णव टक्के एवढा फरक आहे परदेशामध्ये आणि आपल्यामध्ये. म्हणजे परदेशामध्ये एवढी शिक्षण प्रणाली, एवढी अर्थशास्त्र पुढे गेलेलं आहे की त्या देशामध्ये रस्त्यावर थुंकलं तरी देखील तो राष्ट्रद्रोह असा वाटतो, पण भारतात तसं नाही.
स्ट्रॉंग.
म्हणजे भारताकडं, बाबासाहेबांच्याकडं फक्त भावनिक, माझ्या जातीचा आहे, माझ्या समाजाचा आहे असं समजून, हे संपूर्ण देशाचं आहे असं समजून जयंती साजरी होत नाही. आणि जयंती म्हणजे त्या समाजाचं ऑडिट झालं पाहिजे की आज आमच्या मंडळाला पस्तीस वर्ष झाली, आज तीस वर्ष झाली, आज चाळीस वर्ष झाली, आमचं मंडळ पन्नास वर्षात झालं. त्या पन्नास वर्षामध्ये शिक्षणाचं सामाजिक ऑडिट झालं पाहिजे. आणि ते जर ऑडिट झालं नाही तर मग काय पुढल्या वर्षी एकशे पस्तीसावी, त्याच्या पुढल्या वर्षी एकशे छत्तीसावी, जसं मागच्या आपण करत आलो तसंच पुढे पुढे होत जाईल. आणि हे जर समीक्षा झाली नाही तर त्यामुळं जे आपल्याकडे जे बजेट आहे, करोड रुपयाचं बजेट महाराष्ट्र देशभर जे खर्च होतं ते प्रॉपर गोष्टीवर खर्च झालं पाहिजे, एज्युकेशनवर खर्च झाला पाहिजे, तरच आम्ही खऱ्या अर्थानं इंटेलेक्च्युअल लीडर होऊ, असं माझं प्रामाणिक मत आहे.
अगदी. धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली. सर, तुमच्याशी बोलता बोलता एक मुद्दा मला आठवला की छत्रपती शाहू महाराज यांनी आदेश काढला होता की तुमच्या मुलांना शाळेत पाठवा, अन्यथा तुम्हाला एक रुपये दंड ठोठवण्यात येईल. हे शाहू महाराज होते शिक्षणाच्या प्रती. सरांच्या मताशी अगदी सहमत आहे की आपल्यातून कुठेतरी एम पी एस सीतले विद्यार्थी पुढे यावे, यू पी एस सीतले विद्यार्थी पुढे यावे, वकील व्हावे, इंजिनियर व्हावे, ही खरी बाबासाहेबांसाठी जयंती असू शकते. या अनुषंगाने प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि जयंती ही विचारांची साजरी झाली पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.